हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे गोकुळ जन्माष्टमी आणि गोकुळ जन्माष्टमी आणि माझा आज आहे वाढदिवस. तर मी स्वतःला हॅपी बर्थडे टू मी असं thank you. तर खूप जणांनी मला शुभेच्छा देखील दिल्या आहेत, त्यांना सगळ्यांना माझ्याकडून खूप खूप मनापासून धन्यवाद. आणि आज आज म्हणजे आता झाली आहे संध्याकाळ, आता आपण पुन्हा रुटीन बघूया. रात्री जन्माष्टमीचं मी म्हणजे पूजन करेल 12 वाजता, तर ते देखील शूट करेल. तर तुम्ही कंटिन्यू करा आणि पूर्ण बघा आणि खूप खूप सारं प्रेम द्या आणि ह्या गुंडूला देखील खूप खूप सारं प्रेम द्या. तर चला आता भेटूया, कंटिन्यू करा तुम्ही आणि बघूया. आज उपवास आहे माझा, तर मी काय जेवण करते, म्हणजे आजचं काय बेत असेल उपवास सोडताना, तर चला बघूया. गुंडूचा आणि माझा फुल टाइमपास चालू आहे ह्या कारणामुळे की आमचा ना बाटला संपलाय. म्हणजे भात बनवलं, एका साईडला कुकर लावला, मिक्स याचा कडधान्य आणलेले, तर मस्त त्याचं वाटण करून मी रस्सा करत होती. हा सुगंध घरभर येतोय. आणि दुसरी भाजी वाटाणा फ्लावर बटाट्याची करत होती, ती अर्धी राहिली आणि कुकर लावला आणि हे अर्धं राहिलं. तर सगळं असं अर्धं अर्धं राहिलंय आणि त्यात बाटला संपलाय. असा असतो माझा दरवर्षी बर्थडे, काय ना काय असतंच. आणि जीवनात वरचढ असं नसेल तर जीवन जगून काय फायद्याचं. जीवनात असावंच काही ना काही टेन्शन आपल्या मागे. तर आता मल्हार आणि मी आम्ही असं बसलेलो आहे. ते गेलेले आहेत बाटला घ्यायला. ॲक्च्युली बाटला म्हणजे छोटा जो असतो ना चुला, तो बाटला घ्यायला गेलेले आहेत. आणि तो मोठा बाटला तर सकाळी मिळेल, आता वेळ झालाय म्हणजे काही गॅसवाले येणार नाही. आता कोण आलंय? आता दादा आलेला आहे
माझ्यासोबत पोरीमुळे झाला.
का?
अरे खाली गेलं, सगळं गायब झाले. मला त्या आधी बिल्डिंग मध्ये दुसरी याच्या घरी होतं येशीच्या घरीच्या घरी मी सार्थकच्या घरी, सार्थकच्या घरी म्हणलं ते लोक धावत मध्ये आलो.
मग हा असं ह्या गुंडूला असं पाहिजे. ए लय आगाव झाले, सगळ्यांवरती हात उचलतो हा पोरगा.
मग मग कळलं की लोक जात होते.
आणि आता उद्या आहे दहीहंडी. उद्या दहीहंडीच्या अगोदर 12 वाजता असणार आहे जन्माष्टमी. तर बघू, आता मूड असा ओव्हरऑल डाऊन झालेला आहे माझा. आपण पूजा वगैरे करूया. देवावरती तर राग करून चालणार नाही आणि गुंडूवर तर तरी अजिबात नाही. उभं राहा की उभं. <laughs> काय नाटकी राव तुझी. हे बघ इकडे कोण दिसते, हे बघ, हे बघ कोण आहे, गुंडू आहे. हा ताता का ताता, हा ताता बोल. आगाव झालाय. तर चला आता पुढचा स्वयंपाक करून घेऊया. आता आमचे अहो येतीलच ते एक बाटला घेऊन, मग बाकीचा स्वयंपाक आपण करून घेऊया.
बरेच दिवस हा गॅस बंद असल्यामुळे पूर्ण लिकेज होता. तर भात करून घेतलेलं, भाजी झालेली आणि ते आली तर ते बोलले थोडीशी चाय दे. हे बघा पूर्ण गॅस लिकेज होत होता खालून. बरेच दिवस हा गॅस बंद असल्यामुळे असे काही ना काही प्रॉब्लेम चालू असतात. पीठ संध्याकाळीच मळून ठेवलेलं आणि इथं उसळ जी असते मिक्स कडधान्याची ती देखील करून झालेली. म्हणजे फक्त 2-3 शिट्या करायच्या होत्या आणि चपाती करायची होती, तिथंच बाटला संपलेला आणि हा असा लिकेज गॅस. आता ऑलमोस्ट 11:30 होत आलेले. मग मी विचार केला की म्हणजे पूजन म्हणजे सगळं मांडून वगैरे ठेवते, 12 वाजता आपण करता येईल देवपूजा वगैरे. तर सगळं मी मांडत होती देवाचं. गुंडूला काल लवकर झोप आलेली तर तो झोपून गेलेला आणि मी दही वगैरे सगळं काढून घेत होती, जे जे साहित्य लागणार होतं ते कृष्णासाठी आंघोळ घालण्यासाठी. तर मी ते सगळं काढून घेते. आणि एक सोमवारचा नैवेद्य म्हणजे सोमवारचा उपवास असतो ते नैवेद्य देवाला दाखवायचा होता, म्हणून सगळ्यांना भूक लागली तर मी ऑलरेडी नैवेद्य काढून ठेवलेला.
पाणी ना.
हां, नाही नाही, दही. चोळ पूर्ण अंगावर त्याला. अगं.
नाही टाकलं.
हम्म. मोबाईल कुठं माझा?
चल या.
दिसलास? पूर्ण साईडला काढ, साईडला ठेव. त्याच्या साईडला ठेव.
कुठला?
पाणी ते दिवशी टाकायला लागेल, ठेवा साईडला.
ते चालू आहे.
चालू आहे.
इथे ठेवतो.
हम्म.
आणि ह्या लोकांना भरवायचा डिश नको.
हम्म?
डिश नको खाली.
कशाला?
अरे, ते बंद कर जरा.
पण आलो.
अगरबत्तीचं घ्या. बंद केला. हॅलो कान्हा.
हं, पाहणार आहे.
व्हिडिओ चालू आहे का?
हम्म.
जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. नाही का हलवा या या हलवा.
बस, आरती करा चला.
हा, बोला.
ते लांबटा झाला तो.
अरे, त्याला ब्लँकेट घे. हा, बस चला आरती घ्यायला या चला. हा, एकेकाने घ्यायची आरती हा. हळूहळू फिरवायचं सोडू, हळू करायचं, हळू फिरवायचं, कळलं? असं हळूहळू फिरवायचं.
गणपती बाप्पा सुखकर्ता दुःखहर्ता हरता विघ्नाती देवी तुझी प्रेम कृपा दयाची सर्वांगी सुंदर कंठी जाती माळ मुक्ता फळाची जय देव जय देव.
मोरया. सिंदुराची जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव.
मखर गळात गौरी कुमरा
चंदनाची ओटी कुंकुम केशरा
हिरे जडित मुकुट शोभतो बरा इंदुंदी
मुकुरे चरणी घागरिया
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री
श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन पूर्ती जय देव जय देव.
कामना लंबोदर पीतांबर परिहर वंदना
सरसुंड वक्रतुंड त्रिनयना
वासा माता बाप्पा हे सजना निवारे रक्षावे
संकष्टी पावावे सुरवर वंदना जय देव जय देव.
जय
मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव.
तुझे प्रेमे आलिंगन अनंत पूजन भावे ओवाळे तमेव त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या तमेव त्वमेव सर्वं देव देव कायेन वाचा
वावा विकास वावा विकास वावा करोमि नारायणाय समर्पयामि.
करोमि यत्नं सकलयत्नं अश्रम
गोपितावल्लभ वासुदेव हरि श्रीधर माधव गोपितावल्लभ रामकृष्ण भजे.
जानकी नायकं
हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. तुझा घडावा तुझे कारणी देव माझा पडावा उपेशू नको गुणवंता अनंता रघु एका मागणे मोर्या निवाळ जाणे तुझी सेवा उदार जाणे अन्याय माझे कोट्या मोरेश्वरा वाजवा. शंकर भगवान की श्री कृष्ण भगवान की
जय. जय.
रामकृष्ण जानकी
जय बोलो.
चला गुड्डू, त्याची का म्हणजे आरती दाखवा सगळ्यांना.
मी दाखवू का?
तेव्हा की येतात काय कंजूस जातात.
नैवेद्य दाखवलास?
लागते थंडी.
ते बंद कर.
तर अशा प्रकारे आमची देवपूजा, आरती वगैरे झालेली आहे आणि त्यात गुंडू पण उठलेला.
ते असं एकदम परफेक्ट नाही आपली आरती, हे झालं.
भांडी फोडतात. फोडली.
हा.
कुठे?
अरे लगेच नाही फोडत बाळा.
फोडली ती काय? लगेच नाही फोडलं, फोडली. कुठे?
कृष्णा कृष्णा.